बिद्री साखर कारखान्यानं मळी मिश्रित पाणी दूधगंगा नदीत सोडल्यानं कसबा वाळवे बंधाऱ्याशेजारी असंख्य मासे मृत झाले आहेत, तर अनेक जलचर तडफडत आहेत. नदी प्रदूषणाला कारणीभूत असलेल्या कारखाना प्रशासनावर कारवाई करावी अशी मागणी कसबा वाळवे ग्रामस्थांनी केली आहे. मात्र कारखान्याचे कार्यकारी संचालक SA Kulkarni यांनी मळी मिश्रित पाणी नदीत सोडल्याचा इन्कार केला आहे. बिद्री साखर कारखान्यानं मळी मिश्रित पाणी दूधगंगा नदीत सोडल्यानं गुरुवारी संध्याकाळी कसबा वाळवे इथल्या बंधाऱ्याजवळ हजारो मासे मृत झालेत. हे मृत मासे पकडण्यासाठी अनेक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. एकीकडे जिल्ह्यात पाणी टंचाई जाणवत असताना दूधगंगा नदीत मळीमिश्रित पाणी बिनधास्तपणे सोडलं जातच कसं, असा सवाल कसबा वाळवे ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान याबाबत बिद्री साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक SA Kulkarni यांच्याशी संपर्क साधला असता कारखाना 1 तारखेला बंद झाला असून मळीमिश्रित पाणी नदीत सोडण्याचा प्रश्नच येत नाही असं सांगितलं. दुसरीकडे कसबा वाळवे बंधाऱ्याजवळ नदीत मेलेले मासे दिसून आल्यानंतर अनेकांनी पोती भरून मासे नेले. वास्तविक प्रदूषणामुळे मेलेले मासे खाणं आरोग्यासाठी धोकादायक असतं, मात्र फुकट मासे मिळतात म्हटल्यावर लोकांनी कसलाही विचार केला नाही. त्यामुळं मासेमारीसाठी अक्षरशः झुंबड उडाली होती. दरम्यान नदी प्रदूषणामुळे गावात साथीचे आजार पसरण्याची भीती आहे. आत्ताच पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत असून नागरिकांनी पाणी उकळून पिण्याच्या सूचना ग्रामपंचायतीनं दिल्या आहेत. दूधगंगा नदीतील पाणी प्रदूषणाकडे जिल्हा प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं लक्ष देण्याची गरज आहे.